हाय हॅलो नमस्कार, मी दीपाली तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये. पाच ते दहा मिनिटात आपण साध्या मशीनवर फॉल एकदम सोप्या पद्धतीत लावून घेणार आहोत, तर व्हिडिओला स्किप न करता पूर्ण पहा. अशा पद्धतीने मी फॉल आधी धुवून प्रेस करून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला अशा प्रकारे आपल्याला साडीच्या खालच्या बाजूने बारा इंच अंतर सोडून द्यायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला तिथून फॉल लावायला सुरुवात करायची आहे. अशा पद्धतीने फॉलला फोल्ड करून आपल्याला ही फॉल ठेवून घ्यायची आहे. फॉल फोल्ड करून व्यवस्थित मशीनवरती ठेवून घ्यायची आहे. त्यानंतर सरळ सिंपल एक टीप पूर्ण फॉलवरती देऊन घ्यायची आहे.
अशा प्रकारे खालच्या बाजूने फॉलला एक टीप देऊन घेतलेली आहे. एकदम बारीक आपली टीप आलेली आहे, त्यामुळे साडीच्या बाहेरूनही ही टीप अजिबात दिसणार नाही. त्यानंतर आपल्याला हाताने व्यवस्थित प्रेस करून घ्यायची आहे आणि अशा पद्धतीच्या पिना तुम्ही या ठिकाणी टाचून घ्यायच्या आहे. अशा प्रकारच्या पिनांचा वापर केल्यामुळे आपल्याला धावदोरा भरायचीही गरज पडणार नाही. पूर्ण फॉलवरती या पिन्स लावून घ्यायच्या आहे. त्यानंतर हा शिलाई आपल्याला तुरपाई करून घ्यायची आहे. व्यवस्थित प्रेस करून आपल्याला या पूर्ण पिना पूर्ण फॉलवरती टाचून घ्यायच्या आहे. तुमच्याकडे अशा पिना उपलब्ध नसेल तर तुम्ही या ठिकाणी सेफ्टी पिनचाही वापर करू शकता. अशा पद्धतीने व्यवस्थित प्रेस करून आपल्याला पूर्ण पिना टाचून घ्यायच्या आहे. अशा प्रकारे व्यवस्थित लावल्यामुळे आपल्या साडीला अजिबात घोळ पडणार नाही. फॉल एकदम व्यवस्थित सरळ लागला जातो. पूर्ण फॉलवरती मी पिना टाचून घेतलेले आहे. त्यानंतर आपल्याला तुरपाई करून घ्यायची आहे. या ठिकाणी मी सुईचा डबल दोरा घेतलेला आहे. अशा प्रकारे दोन तीन टाके दिल्यानंतर आपल्याला इथे गाठ पाडून घ्यायची आहे. त्यानंतर परत तुरपाई करायला सुरुवात करायची आहे. मध्ये मध्ये अशा पद्धतीने गाठ पाडून तुरपाई केल्यामुळे आपली फॉल एकदम फिट्ट आणि व्यवस्थित जोडली जाते आणि मध्ये मध्ये टीप दिल्यानंतर आपण गाठ दिल्यामुळे अशा पद्धतीने तुरपाई केल्यामुळे आपली तुरपाई लवकर उकलणार नाही आणि फॉल दीर्घकाळ साडीला टिकून राहतो. सेम अशाच पद्धतीने मी पूर्ण फॉलला तुरपाई करून घेणार आहे. अशा पद्धतीने पूर्ण फॉल साडीला लावून झालेला आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता फॉल किती सुंदर व्यवस्थित लागलेला आहे. कुठेच झोल वगैरे कुठेच पडलेला नाही. सरळ बाजूनेही फॉल एकदम सरळ व्यवस्थित लागलेला आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. एकदम सिंपल सोप्या पद्धतीने पंधरा ते वीस मिनिटात हा फॉल आपला लावून तयार होतो आणि दिसायलाही खूप छान नाजूक दिसतो. तुम्हीही अशाच पद्धतीने घरच्या घरी फॉल आपल्या साडीला लावून घेऊ शकता. अर्जंटमध्ये आपल्याला कुठे जायचे असेल तर पटकन आपल्या साध्या मशीनवर आपण फॉल लावून घेऊ शकतो. त्याचप्रमाणे फॉ साडीला एका बाजूने अशा पद्धतीचे काठ येतच असतात, त्यामुळे मी आतल्या बाजूनेही याला एक गोट मारून घेतलेली आहे. तुमच्या साडीला जर एका बाजूने काठ नसेल तर तुम्ही दोन्ही बाजूने दहा रुपये देऊन पिको करून आणू शकता आणि अशा पद्धतीने घरच्या घरी आपण फॉल लावून कमीत कमी तीस ते चाळीस रुपये आपले वाचवू शकतो. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल अशी मी आशा करते. असेच नवनवीन युनिक व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया नवीन विषयासोबत. तोपर्यंत take care, bye, thanks for watching.